जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. लोकप्रतिनिधी, नोकरशाही आणि न्यायव्यवस्था लोकांना न्याय देण्यासाठी आहेत, तसेच दुसऱ्यावर अन्याय होणार नाही या जाणीवेची निर्मिती ही न्यायाची पहिली पायरी असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती किशोर संत यांनी केले आहे. ते आज तळोदा येथे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, नंदुरबार व तालुका वकील संघ, तळोद आयोजित विधी सेवा महाशिबीर व शासकीय सेवा व योजनांचा महामेळावाच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश कालिदास पी नांदेडकर, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल गावडे, तळोद्याच्या कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश सुविधा पांडे, तळोदा वकील संघाचे अध्यक्ष आर जे वाणी तसेच शासकीय यंत्रणांचे प्रतिनिधी अधिकारी, विधी व्यावसायिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी न्यायमूर्ती संत म्हणाले, लोकांना न्याय देण्याची संकल्पना व्यापक असली तरी ती लोकांना सहज माहिती व्हावी यासाठी न्यायव्यवस्था, शासकीय यंत्रणांनी आणि गरजू लाभार्थ्यांना एकत्र आणून अशा प्रकारच्या विधी सेवा महाशिबीर व शासकीय सेवा व योजनांचा महामेळाव्यांच्या आयोजनाचे आवश्यकता असते आणि त्यातूनच खऱ्या सामाजिक न्याय आणि समान न्यायाच्या संकल्पनेची पायाभरणी होत असते. भारत हा देश विविधतेने नटलेला आहे. या देशात नागरिक म्हणून प्रत्येकाचा काही कर्तव्ये आहेत. ती कर्तव्ये आपण सर्वांनी काटेकोरपणे बजावली तर आपल्याकडून चुकीची अथवा दुसऱ्यावर अन्याय करणाऱ्या घटना घडणार नाहीत. लोकांनाही न्यायालयाची पायरी चढण्याची वेळ येणार नाही. शासकीय योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर गरजूंना तिचा लाभ घेता येतो. त्या योजनेच्या लाभातून न्यायाची भावना वाढीस लागते, विविधतेतही समानता दृढ होते. त्यासाठी अशा विधी सेवा महाशिबीर व शासकीय सेवा व योजनांचा महामेळाव्यांची गरज यावेळी जिल्हा व सत्र न्यायाधीश कालिदास पी नांदेडकर यांनी अधोरेखित केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून लोकांमध्ये कायदा व योजनांच्या जनजागृतीसाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नांची माहिती दिली. कार्यक्रमाची प्रस्तावना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायमूर्ती महेंद्र पाटील यांनी केले. यावेळी विविध विभागाच्या वतीने आलेल्या लाभार्थ्यांना लाभांचे व योजनांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध शासकीय यंत्रणांच्या योजनांच्या माहितीची 40 स्टॉल्स प्रदर्शित करण्यात आली होती. मान्यवरांनी उद्घाटन समारंभानंतर या स्टॉल्सला भेटी दिल्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपला देश हा विविधतेने नटलेला देश आहे.
आसेतू हिमाचलाचं जर वर्णन करायचं झालं ना, तर कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत जाताना विविध राज्य, विविध प्रांत, विविध भाषा, विविध संस्कृती, विविध प्रकारचे पेहराव, विविध प्रकारची खाद्यसंस्कृती, विविध प्रकारची शेतीमध्ये पिकणारी पिकं, विविध प्रकारच्या नद्या, विविध प्रकारचा निसर्ग. मी खरं सांगू का, माझा भारत देश हा जगामधला सगळ्यात सुंदर देश आहे असं माझं मत आहे. इतक्या विविधतेने नटलेला, इतका निसर्ग संपन्न असलेला, इतका श्रीमंत असलेला माझा देश, या देशामधल्या माणसांच्या मध्ये ज्या काही कुप्रथा आहेत किंवा जे काही थोडंफार अज्ञान आहे ते नष्ट व्हावं, सर्वांना समान संधी मिळावी. कायद्याच्या भाषेत सांगायचं तर सर्वांच्यासाठी न्यायालय ही तुमच्यासाठी उपलब्ध आहेत ही समज निर्माण व्हावी म्हणून या अशा प्रकारच्या विधी महाशिबिरांचं आयोजन केलं जातं. या शिबिरांच्या मार्फत शासनाच्या विविध योजना ज्या आहेत, सरांनी फार छान सांगितलं, आपण कायदे मानणार नाही पण योजना फक्त पाहिजे, हा खरोखर मनातला विचार काढून टाका. नागरिक म्हणून आपले जसे काही हक्क असतात तशी आपली काही कर्तव्य असतात. आपण आपल्या कर्तव्याप्रती जागं राहायला पाहिजे. आपण जर काही समाजाला दिलं तर समाजाकडून काही घेण्याचा आपल्याला अधिकार आहे, ही चांगली भावना आधी मनामध्ये असू द्या. या सगळ्या शिबिरांना आपण भेट द्या, वेगवेगळ्या योजनांचा आपण लाभ घ्या आणि हे असे शिबिरं आणि असे स्टॉल्स लावून सगळ्या योजनांची माहिती नागरिकांना मिळावी, ग्रामीण भागातल्या नागरिकांना मिळावी, असा आमच्या राष्ट्रीय विधी सेवा समिती आणि राज्य विधी सेवा समितीचा आग्रह होता. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आज माझ्या माहितीप्रमाणे अमरावती, कोल्हापूर आणि नंदुरबार या तीन ठिकाणची विधी महाशिबिरं तरी मला माहीत आहेत की आता या क्षणी सुरू आहेत. महाराष्ट्रभर ही शिबिरं होणार आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या माणसापर्यंत या सगळ्या योजनांची माहिती आपण पुरवणार आहोत, जेणेकरून समाजामध्ये कुणीही कायद्याच्या लाभापासून वंचित राहू नये, न्यायाच्या लाभापासून वंचित राहू नये आणि कायदा हा सर्वांना समान वागणूक देतो ही भावना सर्वांच्या मनामध्ये जागृत व्हावी, यासाठी या विधी महाशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे जे स्टॉल लागलेले आहेत, माझ्या सगळ्या नागरिकांना विनंती आहे प्रत्येक स्टॉलला आपण भेट द्या. काही खूप चांगल्या योजना आहेत. आधार कार्डाचं आपल्याला इथल्या इथेच आपल्याला काही दुरुस्ती करायची असेल तर ती होईल आणि बऱ्याचशा अशा योजना आहेत वेगवेगळ्या स्टॉलवरच्या. मी प्रत्येक योजनेची माहिती मी देणार नाही, आपण प्रत्येकाने, मी जर इथं माहिती दिली तर आपण भेट न देता निघून जाल, म्हणून मी थोडक्यात सांगतो की या प्रत्येक स्टॉलला आपण भेट द्यावी आणि प्रत्येक योजनांची माहिती करून घ्यावी, आपल्या गरजेनुसार त्याचा लाभ घ्यावा आणि हा लाभ घेताना मात्र कर्तव्याप्रती सुद्धा आपल्या मनामध्ये जागरूकता ठेवावी ही मात्र विनंती मी करतो.
कायद्याचं शिक्षण घेताना आपण राज्यघटना शिकतो.
राज्यघटना शिकल्यावरती महत्वाची जी काही तत्व आहेत, त्या तत्वांमध्ये एक आहे समानतेचं तत्व. समानतेचं तत्व काय आहे की भारतातला प्रत्येक नागरिक हा समान आहे, त्याच्यामध्ये उच्च नीच असा भेदभाव नाही. जो जन्माला आला तो इक्वल म्हणून आला, त्याच्यामध्ये भेदभाव जातीच्या आधाराने करता येणार नाही, धर्माच्या आधाराने करता येणार नाही, प्रांताच्या आधाराने करता येणार नाही, भाषेच्या आधारानेही करता येणार नाही. हे कायदे करण्यासाठी जी गरज पडली, ती गरज पडली समाजातल्या काही वाईट चालीरीतींमुळे. घटनाकार डॉक्टर आंबेडकरांना असं जाणवलं की आपल्या समाजामध्ये काही लोकांवरती अन्याय होतो, काही कुप्रथा आहेत त्याच्यामुळे महिलांवरती अन्याय होतो आणि सगळेजण समानतेच्या संधीपासून वंचित राहतात आणि म्हणून हे समानतेचं तत्व आलं. हे साधारण 250 वर्षापूर्वी फ्रेंच क्रांतीमध्ये आलं. जागतिक इतिहासात आपल्याला जायची गरज नाही. आपल्याकडे ते सुरुवातीला वारकरी पंथामध्ये आलं. वारकरी पंथ आपल्या महाराष्ट्रामध्ये फार लाभला. माझं नाव केवळ संत आहे म्हणून सांगत नाही, संत परंपरेने सगळ्यांना एकत्र आणणं, निदान वारीपुरता भेदभाव मिटवणं, हे सगळ्यात महत्वाचं कार्य भारतभूमीमध्ये सगळ्यात पहिले कुठे झालं असेल ते महाराष्ट्रामध्ये झालं. हे इथेच मी आता थांबत नाही. या वारकरी संस्कृती, भारताची नागरी संस्कृती आणि याच्याही आधीची आदिवासी संस्कृती, हे समानतेचं तत्व सगळ्यात आधी आपल्याकडे आहे, ते आदिवासी संस्कृतीत अजूनही आहे. नवरा बायकोला मारतो हे तुम्ही नागरी समाजामध्ये पाहता, चुकलं तर बायकोही नवऱ्याला मारते, हे फक्त आदिवासींमध्येच होतं. हे फार वेगळं नाही. समानतेची शिकवण ही आदिवासी परंपरेतनं आपल्याकडे आलेली आहे. आपल्याला नागरी समाजाला शिकायला वेळ लागला, ते घटनेमध्ये आणायला वेळ लागला. मी सांगितलेली समानता घरी आणू नका, वाद वाढतील. खरी समानता कोणीही कुणालाही मारायचं नाही ही आहे. मग काय करायचं तर पोलीस स्टेशन त्याच्यासाठी आहे, कायदा त्याच्यासाठी आहे आणि त्या कायद्याचा अवलंब आपण कुशाल करावा, कारण तिथे अन्यायग्रस्त काही होत नाही. तिथे सारासार विचाराने निर्णय दिला जातो आणि म्हणून न्यायालयांची स्थापना आपल्याकडे आहे. पोलिसांचं काम जसं यांनी सांगितलं की आपल्याकडे तीन वेगवेगळ्या स्तंभांकडून आपली लोकशाही पुढे चाललेली आहे. त्या स्तंभांमधलं एक न्यायालय हे एक स्तंभ आहे, न्यायव्यवस्था एक स्तंभ आहे, एक्झिक्युटिव्ह जे प्रत्यक्षात काम करतात तो एक स्तंभ आहे आणि लेजिस्लेशन जे कायदे करतात तो एक स्तंभ आहे.
पहिला संबंध तुमचा येतो ते लेजिस्लेशनशी. ते समाजामध्ये मिसळणारे लोकप्रतिनिधी असतात. तुमच्या संवेदना, जाणीवा, तुमचे प्रश्न हे सगळे लोकप्रतिनिधींना आधी कळतात, असं लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे. त्याच्यामुळे त्यांचा संबंध नंतर येतो. लेजिस्लेचरने केलेल्या योजना, कायदे हे राबवण्याचं काम हे त्याच्यानंतर दुसऱ्या स्तंभाकडे जातं, त्याला आपण एक्झिक्युटिव्ह म्हणतो, कार्यकारी व्यवस्था ज्याला म्हणतात तशी. ती म्हणजे सरकारी वेगवेगळी खाती, वेगवेगळे विभाग, वेगवेगळे अधिकारी, त्यांच्यामार्फत या योजना राबवल्या जातात. आणि सगळीकडे जर वाद झाले, काही झालं तर आपण जातो तिसऱ्या व्यवस्थेकडे, न्याय व्यवस्थेकडे. आता न्यायाची संकल्पना जर तुम्हाला सांगायचं झालं तर फार गलिष्ठ याच्यात मी जात नाही, कारण तेवढं मलाही कळत नाही. उगीच तुमचा काहीतरी समज करून घेऊ नका. न्यायाची संकल्पना म्हणजे काय? एकाने दुसऱ्यावरती अन्याय न करणं. मग न्याय सर्वात कुठे लागू होतो? सगळ्यात पहिली संधी कुठल्याही न्याय करण्याची, अन्याय होणार नाही हे पाहणं ही तुमची न्यायाच्या दृष्टीने उचललेलं पहिलं पाऊल, पहिली गोष्ट. अन्याय झाला नाही तर तुम्हाला कोर्टात जाण्याची गरज नाही. देव करो आणि एक दिवस असा येवो की तुम्हाला कोर्टाची गरज भासू नये. ते न्याय म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिले येतं की कोर्टात जायचं आणि कोर्टात गेलं तरच न्याय होतो. किती खरं आहे याच्यावरती किती लोकांचा विश्वास आहे? फारसं दिसत नाहीये. बरं, काही हरकत नाही. कोर्टामध्ये न्याय होतो तो शेवटच्या क्षणी होतो. मग न्याय कुठे होतो? हा न्याय सगळीकडे होतो. तुम्ही तलाठ्याकडे गेलात, 7/12चा उतार्यावरती तुमचं नाव लागलं, ते वेळेमध्ये लागलं, ते योग्य त्या पद्धतीने लागलं, याला न्याय म्हणायचं नाही का? याला न्यायच म्हणायचं आहे. तुम्ही सरकारी योजनेकरता एखाद्या अधिकाऱ्याकडे गेलात, त्या अधिकाऱ्याने तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, तुम्हाला कुठली योजना लागू होते हे त्याला कळालं, ती योजनेबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं, ती योजना तुमच्यासाठी राबवली, त्याचे फायदे तुम्हाला मिळाले, याला न्याय म्हणायचं नाही का? याला सुद्धा न्यायच म्हणायचं. जेव्हा वाद निर्माण होतो, दोघांच्या हक्कांमध्ये जेव्हा आंतरविरोध निर्माण होतो तेव्हा कोर्टाचा संबंध येतो. कोर्टाचा संबंध तोपर्यंत येत नाही.
पोलीस स्टेशनला तुम्ही गेलात आणि तक्रार केली, पोलिसांनी समोरच्याची समजूत काढली, त्याला ती समजूत पटली, किरकोळ गुन्ह्यांच्या बाबतीत किंवा नवरा बायकोचं भांडण असेल, काही असेल, त्याला न्याय म्हणायचं नाही का? त्याला न्यायच म्हणायचं की नवऱ्याने सांगितलं, पोलिसांना आश्वासन दिलं, इथून पुढे मी घरी मारहाण करणार नाही. दारू पित असेल, त्यांनी कबूल केलं मी दारू पित नाही, सोडून देतो, याला न्याय म्हणायचं नाही का? मग हे सगळ्या कोर्टाच्या आधीच्या ह्या सगळ्या पायऱ्या आहेत आणि त्याच्यानंतर कोर्टात यायचं. फक्त एकच आता सांगतो, कोर्टात येताना मात्र तुम्हाला कायद्यामध्ये तुमचं काय म्हणणं आहे ते मांडता आलं पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधीकडे जाल, तुम्ही तुमच्या शब्दात माहिती सांगाल, सरकारी अधिकाऱ्याकडे जाल, तुम्ही तुमच्या शब्दात माहिती सांगाल. कोर्टामध्ये जाताना मात्र तुम्हाला कायद्याच्या भाषेत सांगावं लागेल आणि म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला कायद्याची माहिती असणं आवश्यक आहे. कायद्याच्या माहितीचा काही लोकांना असं वाटतं की चला मला बरं झालं कायदा कळाला, आता शेजाऱ्याला कोर्टातच खेचतो. हे कायद्याचा सदुपयोग आहे का? कायद्याची जाणीव म्हणजे अशी की माझ्यामुळे शेजाऱ्याचे पण हक्क दुखावले जाऊ नयेत, त्याच्यामुळे माझे हक्क दुखावले जाऊ नयेत, याच्यासाठी आपण कसा विचार करायचा, याचं नाव कायद्याची जाणीव. कायद्याचं ज्ञान वेगळं, कायद्याची जाणीव वेगळी. मी समोरच्याला जाऊन मारलं, मारामारी करू नये याच्यासाठी कायदा माहिती असायची गरज आहे का? नाही. आपल्याला कळतं ना हे चांगलं नाहीये, हे योग्य नाहीये. म्हणून कोर्टाचं जे आहे ते कोर्ट हे सगळ्यात शेवटी येतं, जिथे वाद येतो तिथेच होतं. त्याच्यामुळे असं काही वाटून घेण्याचं कारण नाही की न्याय मिळणार म्हणजे कुठे मिळणार, तर फक्त कोर्टातच मिळणार. तो न्याय सगळीकडे मिळतो. न्याय मिळवताना आता मी तुम्हाला सांगितलं आधीच्या पायऱ्या, त्या पायऱ्या कुठल्या आहेत? शासकीय अधिकाऱ्यांकडे जाऊन योजना समजून घेणे. मग आता ती योजना तुम्हाला कशी समजेल? त्याच्यासाठी थोडाफार अभ्यास तुम्हाला करावा लागेल की नाही? सगळ्या गोष्टी दुसऱ्यावरती सोपवून चालत नाही. आपल्याकडे मराठीत म्हणतात, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग संपला. सगळ्या तक्रारी या फक्त पोलीस स्टेशनला जाऊन देण्याच्या नसतात. पोलीस स्टेशनच्या तक्रारीचं स्वरूप असं आहे, जायचं, तक्रार द्यायची आणि आपण शांतपणे जायचं, पुढचं काम पोलीस करतात, आपण फक्त साक्ष द्यायला जायचं. असं करून चालेल का इतर गोष्टींच्या बाबतीत? त्याचं कारण शिक्षा देण्याचे अधिकार तुम्हाला नाही. बाकी गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर तुम्हाला स्वतःलाच अभ्यास करावा लागेल, त्याला पर्याय नाही. शासनाच्या विविध योजना आहेत. आज इथे बघतोय मी 40-50 स्टॉल लागलेले आहेत. याच्यामध्ये कुठल्या योजनेचा आपल्याला फायदा होणार आहे याचा अभ्यास पहिले कुणी करायला पाहिजे? ज्याला तो फायदा करून घ्यायचा आहे त्यांनी तो पहिले अभ्यास केला पाहिजे.
आता समजा शासकीय योजना आहे की प्रत्येकाला घरती एक गाय फुकट मिळेल. आता ती गाय फुकट मिळाली म्हणून मी जायचं का? मी गेलो तर चालेल का? चालणार नाही, कारण मला ती गाय कशी सांभाळायची काडीची अक्कल नाही. मग केवळ फुकट मिळतं म्हणून मी घ्यायची का? नाही. ज्याला शिलाई काम चांगलं मिळतं, चांगलं जमतं, ज्याला चप्पल चांगलं शिवणं जमतं, त्यांनी गाय फुकट नेऊन उपयोग आहे का? नाही. मग त्यांनी कुठली स्कीम करायला पाहिजे? शिलाई मशीन मिळेल का? उद्योगधंदा टाकण्यासाठी मला काही मिळेल का? त्याच्यासाठी कुठल्या योजना आहेत, त्या योजनांचा तुम्ही अभ्यास करून गेलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला ते सगळं माहिती असणं, तुमच्या गरजा तुम्हाला माहिती असणं हे सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला भाग आहे. काही घरांमध्ये असं आहे की साधी सायकल नाही, गावामध्ये साधे रस्ते नाही, पण भारी गाडी घ्यायची, घ्यायची आहे का आपल्याला? नाही. सगळ्यात चांगली आपली गरज कुठली आहे? पहिली गरज चांगले रस्ते. मग त्या रस्त्यांकरता काही योजना आहेत का, त्याचा अभ्यास करा, त्याची माहिती घ्या, अधिकाऱ्यांच्याकडे जा, त्यांना तुमचा प्रश्न सांगा. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्यासाठी अभ्यास कोणी करायचा आहे? पुन्हा आपण करायचा. आपल्याला बाहेरच्या राजकीय म्हणा इतर गोष्टी त्याच्यावर तुम्ही फारसं बोलत नाही, पण साधारण त्याचं स्वरूप असं असतं की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो. तसे प्रश्न कधीही सुटलेले नाही. तुमचे प्रश्न सोडवायला तुम्हालाच प्रयत्न करावे लागतात, त्याच्यासाठी अभ्यास तुम्हालाच करावा लागतो. तुम्हाला मराठीतली एक चांगली म्हण माहिती असेल की शिकवलेलं ज्ञान आणि दिलेली शिदोरी कधी कोणाला पुरती का? पुरत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागतो. साध्या गोष्टी तुम्हाला सांगतो, माणसाला सुरुवातीला असं वाटलं की आपण जरा जोरात चालावं, आपला चालण्याचा वेग कमी आहे, त्याच्यापेक्षा जोरात आपण गेलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं, तो पहिले घोड्यावरती बसायला शिकला आणि मग घोड्यामुळे तो जरा लवकर जायला शिकला. मग नंतर यांत्रिक गोष्टीचा शोध लागला, तो सायकलचा शोध लागला, मग तो सायकलने फिरायला लागला, तो जरा वेगाने चालायला लागला घोड्यापेक्षा. त्याच्यानंतर इतर गाड्यांचा शोध लागला, तो जरा अजून जोराने चालायला लागला. पण मला असं वाटलं की माझी उंची 10 फूट व्हावी, मला करता येणार आहे का? असली तर सांगा, म्हणजे मला माहिती नाही कोणाची 10 फूट उंची होत असली झाली असती तर ते. थोडक्यात काय की काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यासाठी आपण बाहेरच्या गोष्टीचा वापर करू शकत नाही. त्याच्यासाठी तुमचाच अभ्यास, तुमच्याच गोष्टी कराव्या लागतात. गाडी जरी असली तर ती स्वतःला चालवायला लागते, कायम दुसरा माणूस येत नाही. या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टीत आपले आपण उपाय शोधावा, आपले आपण अधिकाऱ्यांकडे जावं, स्कीम समजून घ्यावी, या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत.
कोर्टामधल्या तुम्हाला काही इतर गमती सांगतो की त्या अधिकाऱ्याकडे कोर्टामध्ये तुम्हाला स्पष्टपणे तुमचं म्हणणं मांडायचं आहे, तुमची नेमकी गरज काय ती कळाली पाहिजे. समजा तुम्ही दवाखान्यामध्ये गेले आणि डॉक्टर पुढे उभे राहिले, डॉक्टरच्या पुढे उभे राहिला, तुम्हाला काय होतं हे कोणाला सांगावं लागतं? डॉक्टर ओळखतो का? तुम्हाला पोट दुखत असलं तर तुम्हाला डॉक्टरला सांगावं लागतं पोट दुखतं. तुमचं डोकं दुखत असेल तर तुम्हाला डॉक्टरला सांगावं लागतं डोकं दुखतं. त्याच्या पुढे तो त्याची त्याची तपासणी करेल. तसं प्रत्येक गोष्टीत ते तत्व लागू पडतं, ते म्हणजे तुम्हाला कुठली स्कीम लागू पडते त्याचा अभ्यास तुम्ही स्वतः करणं, तुमचं साध्य काय आहे त्याच्याबद्दल तुम्ही माहिती काढणं. याच्यानंतर आता आपण शासकीय योजनांच्याकडे, तेच मी म्हटलं तसं योग्य अधिकाऱ्याकडे जाणं. योजना जर समाज कल्याण खात्याची असेल तर आदिवासी कल्याण खात्याकडे जाऊन चालेल का? नाही चालणार. समाज कल्याण खात्याची योजना असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये क्रायटेरिया काय आहे, त्याच्यामध्ये आपण बसतो का, कशा पद्धतीने बसतो याचा अभ्यास तुम्हालाच करावा लागणार आहे, त्याची माहिती तुम्हालाच घ्यावी लागणार आहे. वन हक्काचे तुमचे कायदे असले तर तुम्हाला इतर डिपार्टमेंटकडे जाऊन चालणार आहे का? तुम्हाला महसूल खातं, वन खातं यांच्याचकडे जावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक लक्षात ठेवायचं, आपल्याला शासकीय अधिकारी हा कायम दूरचा वाटतो. आपण हे विसरतो की ते आपल्यासारखेच आहेत, ते आपल्यातनंच पुढे गेलेत आणि तुम्ही तुमचे योग्य प्रश्न जर मांडले तर ते तुम्हाला खात्रीने मदत करतात. या गोष्टी आपण लक्षात घेतलेल्या पाहिजेत. फक्त त्याच्यासाठी आपण सगळं केलं पाहिजे, उगीचच हे करू नये. कांबळे साहेबांनी सांगितलं तसं तुम्हाला तक्रार कुठे करावी हे सुद्धा कळावं लागतं. तक्रार करताना त्याचा दुरुपयोग होईल ह्याचा सुद्धा तुम्हाला काळजी घ्यावी लागते. कुणी इतर करत असेल म्हणून सुद्धा करून घेऊन चालत नाही. गोगटे साहेबांनी सांगितलं की सरकारी अधिकारी, न्यायव्यवस्था हे सगळे एकत्र आले याचं त्यांना विशेष कौतुक वाटतंय. हे खरं आहे की बऱ्याच वर्ष या सगळ्या गोष्टी एकत्र येत नव्हत्या, पण मग ते एकत्र येण्याचं कारण सर्वोच्च न्यायालयाने का केलं? त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की लोकप्रतिनिधी असतील, नोकरशाही असेल, न्यायसंस्था असेल, ही सगळी कशासाठी आहे? हे सगळं तुम्हाला न्याय देण्यासाठी आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना एकत्र आल्या पाहिजेत, या सगळ्यांना प्लॅटफॉर्म एकत्र असला पाहिजे. आणि याच्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टाने ही योजना शोधून काढली, त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी त्यांचं ऋणी राहिलं पाहिजे. नांदेडकर साहेबांनी फार चांगली माझ्या लक्षात आलं नाही की कुटुंबीय सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपल्याकडे आपण काय म्हणतो, वसुधैव कुटुंबकम, हे सगळं जगच आपलं कुटुंब आहे. आणि आज खरोखर न्यायमूर्त्यांचे, न्यायाधीशांचे कुटुंबीय सुद्धा इथे आलेले आहेत. आणि न्यायमूर्ती, न्यायाधीश जे काय कोर्टात न्याय करतात त्याच्यासाठी त्यांचं मानसिक संतुलन चांगलं ठेवणं, ते चांगलं राहणं हे न्यायमूर्तींपेक्षा त्यांच्या घरच्यांच्या हातात जास्ती असतं. तेव्हा ज्यांना चांगला न्याय मिळाला असेल तेव्हा त्यांनी न्यायाधीशांच्या कुटुंबियांचे सुद्धा आभार मानले पाहिजे. ते मी आज जाहीर रीतीने आभार व्यक्त करतो, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीत मला फार विशेष भावलेली गोष्ट अशी आहे की एरवी आम्ही कार्यक्रम करतो, त्याच्यामध्ये हायफाय सगळं बोललं जातं, त्याच्यामध्ये इंग्रजीत भाषणं होतात आणि सगळ्या इतक्या वरच्या गोष्टी चालतात, इतक्या वरच्या स्तरावरच्या चालतात, काही वेळा त्या इतक्या वरच्या असतात की ते आमच्या डोक्यावरून जातात. आज इथे आपल्याला आपल्या भाषेमध्ये या सगळ्या गोष्टी कळत आहेत, सर्वसामान्यांच्या जनतेच्या भावना काय आहेत त्या तिथपर्यंत कळत आहेत, त्यांच्या भाषेमध्ये सगळं चाललं आहे. या मुलींनी माझं जे स्वागत केलं त्याच्याने खरोखरच भारावून जाण्यासारखं, इतकं प्रेम, इतकी आपुलकी त्या 5 स्टारमधल्या कार्यक्रमांमध्ये नसते, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात तो ओलावा जाणवत नाही. त्या मुलींचे खास आभार. सुशीला विद्यालय ह्या त्यांनी फार छान आयोजित केलं, त्याच्याबद्दल त्यांचं हे लालसा गीताने आपल्याला उद्देश समजावून सांगितला, त्या उद्देशाप्रमाणे आपल्याला चाललं पाहिजे. हे पथनाट्य जे आहे ते तर मला मनाला फारच भावलं, कारण हा प्रश्न या भागात आहे. मी स्वतः नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी भागातूनच आलेलो आहे, त्याच्यामुळे मला आदिवासी भाग काय असतो, तिथल्या प्रथा परंपरा काय आहेत, त्या सुधारणा किती जरी झालेल्या असल्या तरी अजून काही प्रमाणात त्या आहेत याची मला स्वतःला जाणीव आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा खास करून आभार. हा कार्यक्रम अजून एका सगळ्या महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आहे, तो म्हणजे इथल्या लाभार्थ्यांना या सगळ्या स्कीमचा लाभ झाला पाहिजे, सगळ्यांना या योजना कळाल्या पाहिजे आणि सरकारी अधिकाऱ्यांचं त्यांच्या त्यांच्या खात्यांचं विशेष आभार की त्यांनी आजच काही म्हणजे याच्या पूर्वीच तयारी केली, पूर्वतयारी केली आणि काही लाभार्थ्यांना त्यांना आजच लाभाचं वाटप झालं, याच्याबद्दल त्या सगळ्या अधिकाऱ्यांचे आभार, त्या लाभार्थ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. लाभार्थ्यांना मला एकच सांगणं आहे की तुम्हाला मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमचे हक्क म्हणून तुम्हाला मिळालेल्या आहेत, त्या कुणाची मेहरबानी म्हणून मिळालेल्या नाही. ही जाणीव जशी घेणाऱ्यांनी ठेवायची असते तशी देणाऱ्यांनी ठेवायची असते. त्याच जाणीवेने सगळ्या अधिकाऱ्यांनी इथे प्रयत्न केले.
विधी सेवा प्राधिकरण नंदुरबार, तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघ तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या विधी सेवा महाशिबीर व शासकीय योजनांच्या महामेळाव्याच्या शेवटच्या टप्प्यात मी सुविधा पांडे, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, आपल्यासमोर मान्यवरांच्या आभार प्रदर्शनासाठी उभी आहे.
आज आपल्या या महाशिबिराचे तुम्ही सर्व साक्षीदार झालात, ही तुम्हा आम्हा सर्वांसाठी अविस्मरणीय अनुभव आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तींनी सहभाग नोंदविला त्यांचे आभार मानणे खूप गरजेचे आहे. सर्वप्रथम या विधी सेवा महाशिबीर व शासकीय योजनांच्या महामेळाव्याचे उद्घाटक म्हणून लाभलेले सन्माननीय पालक न्यायमंत्री श्री किशोरशी संत साहेब, न्यायमूर्ती, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर यांनी आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळात वेळ काढून तसेच आपली प्रकृती ठीक नसताना या कार्यक्रमास आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहून सर्वांना अत्यंत सुरेख आणि गमतीशीर उदाहरणं देऊन मोलाचे मार्गदर्शन केले. याबद्दल मी तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष या नात्याने आम्हा सर्वांच्या वतीने आदरणीय संत साहेब आपले आभार मानते.
जे राष्ट्रीय विधी साक्षरता शिबिर याचं आयोजन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार झालेलं आहे. सध्या न्याय यंत्रणा किंवा न्यायव्यवस्थासुद्धा लोकांना न्याय जास्तीत जास्त कशा पद्धतीने मिळेल, त्याच्यासाठी काय काय करता येईल आणि म्हणून एकत्र सगळ्यांनी यावं. त्याच्यामध्ये शासकीय यंत्रणा असतील, त्याच्यामध्ये इतर काही यंत्रणा असतील, त्यांची विविध योजनांची माहिती दिली जावी, जेणेकरून सामाजिक न्याय प्रत्येक माणसाला मिळेल, जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत या योजनांची माहिती मिळेल. तसंच शासकीय अधिकारी, गरजू, माहिती घेणाऱ्यांना ज्यांची इच्छा आहे असे सगळे लोक एकत्र एका व्यासपीठावरती येतील आणि त्याच्यातनं योजनांचा जास्तीत जास्त प्रसार होईल या उद्देशाने या अशा शिबिरांचं आयोजन वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं. आज तळोदा ज्या ठिकाणी अशा योजनांची गरज सगळ्यात जास्ती आहे, जास्ती प्रमाणात आहे, तिथे लोकशिक्षण पाहिजे आहे, गरजेचं आहे, अशा ठिकाणी आज इथे शिबिर होतं आहे. हे शिबिर उपस्थित यशस्वी करण्यासाठी इथले न्यायाधीशगण, सचिव विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायाधीश श्री नांदेडकर साहेब, गोगटे साहेब, नंतर कलेक्टर आज आपल्याकडे इथे उपस्थित राहू शकले नाहीत किंवा SP आहेत, कांबळे साहेब आहेत, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांनी ते चांगल्या रीतीने आयोजन करून यशस्वी करून दाखवलेलं आहे. वकील वर्ग सगळ्यात मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. मीडियाने त्याला चांगली प्रसिद्धी दिलेली आहे. या सगळ्यांमधून या कार्यक्रमाचा उद्देश जास्तीत जास्त सफल व्हावा, जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ मिळावा, हे सगळ्यांना शुभेच्छा देतो.